नवी मुंबई शहराला आशिया खंडातील सर्वात मोठी एम I D C लाभली आहे. मात्र या ठिकाणचा स्थायिक असलेला मराठी तरुण वर्ग नवी मुंबईच्या बाहेर नोकरीसाठी जातो. मात्र बाहेरील लोक नवी मुंबईत रोजगारासाठी येत असतात. त्यामुळे स्थानिक मराठी सुशिक्षित तरुण बेरोजगार राहत आहेत. तसेच मुलाखत प्रक्रिया ही मराठीचं ज्ञान असणाऱ्या अधिकाऱ्यांमार्फतच मराठीतच राबवली पाहिजे. स्थानिक भूमिपुत्रांना ऐंशी टक्के नोकऱ्या मिळाव्या या शासकीय धोरणाचे काटेकोरपणे पालन कंपनीनं करावं, अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिलाय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पूर्ण नवी मुंबईचं शिष्टमंडळ कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता विभाग हा जो कोकण भवन नवी मुंबईत आहे तिथे आज आम्ही निवेदन दिलं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण पाहत असाल तर लाडका भाऊ लाडका भाऊ आणि त्या लाडक्या भावाला सहा हजार रुपये स्टायफंड. मात्र गेली अनेक वर्षापासून राज्य शासनाचा शासन निर्णय आहे, जे काही उद्योग असतील, ज्या काही महाराष्ट्रामध्ये आस्थापना असतील तिथे स्थानिक मुलांना ऐंशी टक्के प्राधान्य नोकऱ्यांमध्ये मिळायला पाहिजे. नवी मुंबई ही आशियातली सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. तिथे सूक्ष्म उद्योग असतील, लघु उद्योग असतील, मध्यम उद्योग असतील किंवा मोठे विशाल उद्योग असतील, मात्र नवी मुंबईतल्या स्थानिक मुलांना ऐंशी टक्के रोजगाराची भरती ह्या नवी मुंबईतल्या एम I D सीमध्ये होत नाही. याचा जाब विचारायला आज आम्ही या विभागाकडे आलो होतो. शासन सांगतंय की या विभागाकडे या सगळ्या कंपन्यांनी आपल्या नोकर भरतीच्या संदर्भातली नोंदणी केली पाहिजे. जी काही नोकर भरती होते ती यांच्या माध्यमातून झाली पाहिजे. त्याच्यासाठी एक कंपन्यांमध्ये मराठीचं ज्ञान असणारा सक्षम अधिकारी पाहिजे, बाहेर बोर्ड लावले पाहिजे नोकर भरतीचे. मात्र या सगळ्या नियमांना हरताळ फासलं जातं आणि ह्या डिपार्टमेंट त्या संदर्भात कुठलीही ॲक्शन करत नाही. आज आम्ही शांतपणे निवेदन दिलेलं आहे आणि कुंभकर्णाची प्रतिमा एक निषेधात्मक म्हणून आम्ही त्यांना आज भेट दिली, कारण हे डिपार्टमेंटच कुंभकर्णी झोपेत आहे. याच्या पुढे पुढच्या पाच आणि सात दिवसामध्ये जर या संदर्भात योग्य ती उचित कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चितपणे याला मनसे स्टाईल उत्तर देईल. बघा, आत्ता त्यांनी आम्हाला अनेक अहवाल दाखवले ज्याच्यामध्ये शून्य लिहिलेलं आहे. यांनी रोजगार मेळावे घेतले, मुलांना पाठवलंय, कंपन्यांनी शून्य रिस्पॉन्स यांना दिलाय. पूर्ण अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये नवी मुंबई, भिवंडी, ठाणे इथे नोंदणी किती आहे? फक्त पाच हजार कंपन्यांनी नोंदणी केलेली आहे. अहो, नवी मुंबईत साडेतीन हजारच्या वर कंपन्या आहेत आणि नोंदणी किती? फक्त दहा टक्के. बाकीच्या कंपन्या तुमच्याकडे नोंदणी करत नाही. जर तुमच्याकडे नोंदणीच होत नसेल तर आमच्या बेरोजगार मुलांना नोकऱ्या कुठून मिळणार आहेत? याचा जाब यांनी आता पुढच्या पाच सात दिवसात द्यावा, नाहीतर आम्ही काय जाब विचारायचो तो आमच्या स्टाईलने विचारू.
महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.